नमस्कार मंडळी, नवीन फळबाग लागवड व्यवस्थापन. जवळपास फळबागाच्या पूर्ण लागवडी झालेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने संत्रा, मोसंबी, लिंबू, सीताफळ आणि आंबा या फळबागांच्या लागवडी झाल्या आहेत. याच्या सुदृढ वाढीकरता आपल्याला चांगलं व्यवस्थापन करणं गरजेचे आहे. त्यामध्ये खतामध्ये दहा सव्वीस सव्वीस, एकोणावीस एकोणावीस एकोणावीस, त्यानंतर नऊ चोवीस चोवीस किंवा आठ एकवीस एकवीस शंभर ग्रॅम प्रति झाड अधिक रायझर तीस ग्रॅम अधिक एन पी के बुश दहा ग्रॅम हे झाडाच्या भोवती टाकून त्याला झाकून घ्यावे. तसेच कीड व रोगाच्या बंदोबस्ताकरता आपण त्यामध्ये सरेंडर तीस मिली तीस मिली अधिक टॉपअप चाळीस एम एल अधिक पिक्सल तीस ग्रॅम या आणि स्टिकर आठ एम एल याप्रमाणे टाकून फवारणी करावी, जेणेकरून झाडांची वाढ ही चांगली राहील. याकरता परत डोळ्या कलमांच्या डोळ्यामध्ये डोळ्याच्या वर खाली जर शूट येत असतील तर ते कट करून घ्या आणि त्याच्यासाठी ब्ल्यू कार्ड चाळीस ग्रॅम किंवा विम सुपर तीस ग्रॅम याप्रमाणे आपण फवारणी घ्या. या असं केल्यास बागा ह्या निश्चितपणे सुदृढ राहतील आणि चांगल्या वाढीला लागतील. नमस्कार.